विरोध करतायत. मात्र तो रेटण्याचा प्रकार जो आहे, म्हणजे या जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामध्ये देखील होते, अन्य प्रकल्पांच्या संदर्भात देखील होते, कसं बघता याकडे?
नाही, महाराष्ट्र हित हे सरकारचा उद्देश या ठिकाणी नाही. ज्या उद्देशानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा मंगल कलश आणला, आता त्याचं मांगल्य टिकवायचं काम हे सरकार करताना या ठिकाणी दिसत नाही. आणि मग सरकारचा अजेंडा वेगळा आहे. सरकारचा अजेंडा लोकांना अडचणीत आणणारा अजेंडा आहे. मग शक्तिपीठचा विषय असू दे, जनसुरक्षा कायद्याचा विषय असू दे किंवा आरक्षणाच्या संदर्भातली संभ्रम अवस्था असू दे, सगळे विषय बघितल्यानंतर महाराष्ट्र अशांत कोण करतंय तर महाराष्ट्र अशांत सरकार करतंय हे सिद्ध होतं.
साहेब, उपराष्ट्रपदाच्या निवडणुकीमध्ये नाही, आता वेगळा प्रश्न आहे.
बोललो मागाशी बोललो मी त्याची.
संजय राऊतांनी एक प्रश्न निर्माण केला आहे की आमची मतं फुटली नाहीत, राष्ट्रवादी म्हणते आमची मतं फुटली नाहीत, तुम्ही म्हणताय आमची मतं फुटली नाहीत, पण संजय राऊत म्हणताय कुणी कुणाचा चहा पिला, कुणी कुणाला फोन केला, आता सगळं माहीत आहे.
नाही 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 मला वाटतंय मी मगाशी म्हटलं तसं इंडिया अलायन्स म्हणून आम्ही त्याचं आत्मचिंतन या ठिकाणी करू, परंतु दुसऱ्या बाजूला 40% मतदान हे यावेळी उपराष्ट्रपतींना पडलेलं आहे आणि ज्या ज्या पक्षाने यातून बहिष्कार टाकला त्याने अप्रत्यक्षरित्या भाजपला मदत केलेली आहे, हे देखील महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे. आणि 15 मतं जी बाद झाली, मी मगाशी म्हणलं ती भाजपची असणार नाहीत कशावरून?
पण क्लॅशेस या निमित्तानं MahavikasAghadi फुटणार आहे का किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काय परिणाम?
नाही नाही, अजिबात नाही. मला वाटतंय MahavikasAghadi हा विषय यामध्ये नाही आहे किंवा क्लॅशेस होण्याचा कुठलाही संदर्भ किंवा संभ्रम अवस्था यामध्ये कुठलीही नाही आहे. नाही, आमचे नेते राहुल गांधींनी वोट चोरी गद्दी छोड या पद्धतीनं या देशामध्ये सामान्य माणसाला लोकशाहीमध्ये 5 वर्षातनं एकदा सामान्य माणसाला मताचा अधिकार मिळतो. त्या प्रत्येक माणसाला वाटत असतं की माझं मत माझ्या मनाप्रमाणे ज्याला टाकलेलं आहे त्याला गेलं पाहिजे. आज या देशातल्या 100 कोटी जनतेपुढं संभ्रम आहे की माझं मत मी टाकतोय त्याला जातंय का नाही, ही शंका निर्माण झालेली आहे. कारण की या पद्धतीची आकडेवारी समोर आलेली आहे. 65 लाख मतदान हे बिहारमधलं कमी करण्याचा प्रयत्न एका बाजूला या ठिकाणी होतोय, दुसऱ्या बाजूला सामान्य माणसाला विश्वास वाटत नाही की मी मत टाकेल, त्यांना मताची उद्या राजकारणामध्ये मताचीच गरज लागणार नाही अशा पद्धतीनं भाजप आता वागतंय. आणि म्हणून या सगळ्या विरुद्ध बिहारमध्ये देखील मॅन्डेट मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
साहेब, यालाच अनुसरून एका बाजूला कर्नाटक सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यासंदर्भात निर्णय घेते, तशा पद्धतीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. कर्नाटक सरकार जर हे करू शकत असेल तर इतर राज्य किंवा विशेषतः महाराष्ट्रामध्ये
नाही, महाराष्ट्रानं तसा निर्णय घ्यावा. आमचं म्हणणं काय, निवडणूक आयोगानं पारदर्शकपणे काम केलं पाहिजे. निवडणूक आयोगानं दुबार नावं जिथं असतील त्या याद्यामध्ये नावं काढण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. जी जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे ती निवडणूक आयोगानं पार पाडणं गरजेचं आहे. आणि आत्ता देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शेवटच्या 8 दिवसापर्यंत जसं विधानसभा लोकसभेला मतदार नोंदणी होते तसं न करता त्याची अंतिम तारीख 31 जुलै आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. परत मतदार याद्या वाढवायचं काम या ठिकाणी करू नये अशी आमची अपेक्षा असणार आहे. आणि म्हणून या सगळ्यावर निवडणूक आयोग जोपर्यंत सक्षमपणे बोलत नाही तोपर्यंत जनतेला विश्वास बसणार नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.